चंद्रपूर महानगरपालिकेने पाणीपट्टी कर वसुलीसाठी एकोणसत्तर वार्ड सखींची नियुक्ती करून विशेष मोहीम सुरू केली आहे. नागरिकांना आता घरीच पाणीपट्टीचे बिल भरण्याची सुविधा उपलब्ध झाली असून वार्ड सखी थेट घरोघरी जाऊन संबंधित देयकांची माहिती देतात आणि P O S machine, Q R code, Google Pay, PhonePe यांच्या माध्यमातून ऑनलाईन कर स्वीकारत आहेत. पंधरा दिवसांच्या आत ऑनलाईन पद्धतीने मूळ देयक भरल्यास दहा टक्के आणि पुढील पंधरा दिवसात भरल्यास पाच टक्के सवलत देण्यात येत आहे. घरी फक्त ऑनलाईन पेमेंटचीच सुविधा उपलब्ध असून त्यामुळे थेट महानगरपालिकेच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि नागरिकांना पारदर्शक सेवा प्रदान केली जात आहे. महानगरपालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की रोख रक्कम वार्ड सखींना देऊ नये. प्रत्येक वार्ड सखीकडे महानगरपालिकेचे अधिकृत ओळखपत्र आहे. तसेच मनपाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्यांच्या नियुक्तीची माहिती व फोटो उपलब्ध आहेत. वार्ड सखीमार्फत दिलेल्या पेमेंटची पावती पुढील दिवशी दिली जात आहे. वार्ड सखी नियुक्तीमुळे महिलांना रोजगाराची संधी मिळालेली असून नागरिकांना घरी बसून पाणीपट्टी कर भरण्याची सुलभ व सुरक्षित सुविधा मिळत आहे.
माझं नाव वैशाली राजू मानकर आहे. मी दत्तनगरला राहते. आम्ही सर्व वार्डसखी व महानगरपालिकेकडे वार्डसखी म्हणून नेमल्या गेले आहोत. आमच्याकडे पाणी कर वसुलीचं काम दिलेलं आहे. आम्ही ऑनलाईन पद्धतीने पाणीकर वसुली करतो आणि जे वसुली केलेला पैसा आहे तो महानगरपालिकेच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जाते. याकरिता आमची नेमणूक झाली आणि आम्हाला रोजगार मिळत आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे पाणीपुरवठा विभागातील जे काही अ, बिल वाटप करण्यात येत होतं आणि ह्या बिलाच्या रकमेची वसुलीकरता महानगरपालिकेची यंत्रणा अपुरी पडत होती, ही यामध्ये सुधारणा करण्यासाठी व बचत गटांच्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जे काही मागील दोन तीन वर्षापासून वार्डसखीचा उपक्रम चंद्रपूर शहर महानगरपालिकेनं सुरू केला आहे, त्या अंतर्गत नव्याने वार्डसखी नेमून जे पाणीपट्टी भरण्यासाठी महिलांना घरोघरी जाऊन ते पाणीपट्टीची ऑनलाईन वसुली करत आहेत. याकरता वार्डसखींना पॉज मशीन देण्यात आलेली आहे. पॉज मशीनवर यू पी आय पेमेंटद्वारे किंवा डेबिट कार्डद्वारे किंवा क्रेडिट कार्डद्वारे नागरिक ऑनलाईन भरणा करू शकतात व त्यांना जी काही सवलत आहे, दहा टक्के सवलत असेल विशिष्ट मुदतीत भरणा करण्याची, ती सुद्धा मिळू शकते. या माध्यमातून दोन उद्देश महानगरपालिका साध्य करत आहे. एक म्हणजे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण व महानगरपालिकेच्या पाणीपट्टी कराची प्रभावीपणे वसुली, ह्या दोन्ही यामध्ये या उपक्रमाचा फायदा होत आहे.